तैमूरची Nanny अंबानींच्या लग्नात कशी पोहोचली हा सर्वांनाच प्रश्न पडला. तैमूर आणि जेह सोबत असणारी केअरटेकर म्हणजेच Nanny असणारी Lalita Dsilva अनंत अंबानी यांच्या लग्नात सुद्धा दिसली. तिने तिच्या सोशल मीडियावर अंबानी फॅमिली सोबतचे अनेक फोटोज शेअर केले. त्यापैकी हे आहेत काही फोटोज. ललिता या गेली कित्येक वर्ष हेच काम करत आहेत. त्यांनी अनंत अंबानी अगदी छोटा होता तेव्हाचा एक फोटो त्यांच्या इंस्टाग्रामला शेअर केलाय आणि यामध्ये त्यांनी लिहिलंय की पॅरिसच्या डिस्ने वर्ल्डमधील हे क्षण आहेत जिथे मी आणि अनंत गेलो होतो. त्याचबरोबर अनंत अंबानी यांची फॅमिली सुद्धा त्यावेळी सोबत होती, पण त्या म्हणतात की त्यावेळी सुद्धा अनंत हा खूप छान मुलगा होता आणि आजही तो तितकाच छान मुलगा आहे. त्याचबरोबर त्याला आणि त्याच्या फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचं लग्न झालं त्यामुळे लग्नासाठी सुद्धा हार्दिक शुभेच्छा असं त्यांनी या कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे. नीता अंबानी, मुकेश अंबानी, त्याचबरोबर राधिका आणि आनंद सोबत सुद्धा त्यांच्या सेल्फी आपल्याला दिसल्या आहेत. आपण पाहिलं तर ललिता डिसिल्वा यांच्या प्रोफाईलला आपल्याला अनेक बॉलिवूड अभिनेते त्याचबरोबर अभिनेत्री यांच्या मुलांसोबत त्यांचे फोटो दिसतात. अगदी रामचरणच्या मुलासोबत त्याचबरोबर त्यांच्या पत्नीसोबत सुद्धा त्यांचे फोटोज आहेत. ललिता या लहान मुलांना ज्याप्रमाणे सांभाळतात त्याप्रमाणे त्या त्यांची दुसरी आईच ठरतात अशा सुद्धा कमेंट्स त्यांच्या फोटोजवर आहेत. तुम्हाला ललिता यांची ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या एंटरटेनमेंट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.